तर मित्रांनो, welcome back to my this mini blog. वडिलांना व्यवस्थित घरी आणलं आम्ही. त्यांच्या एक दोन टेस्ट करायच्या होत्या, त्या केल्या आणि त्यांना व्यवस्थित घरी आणलं. आता ते व्यवस्थित आहेत आणि आम्ही निघालो नवीन गाण्याच्या रेकॉर्डिंगच्या तयारीसाठी. रात्रीचे दहा वाजले होते. या पट्ट्याला घेतलं, एक दोन कस्टमरची कामं होती, ती कामं करून घेतली आणि तिथून आम्ही निघालो यशच्या घरी. यशने आम्हाला हा डब्बा दिला. ह्याला डब्बा नाही म्हणता यायचं, ह्याला म्हणतात ट्रॅश can. ह्याचा काहीतरी यूज करायचा होता आमच्या नवीन गाण्यामध्ये. त्यानंतर ओमकारला घेतलं. आमदारासारख्या ह्या भाऊनी सगळ्यांना हात मिळवला आणि तिथून पुढे आम्ही निघालो पुण्याला सीडच्या स्टुडिओकडे. रात्रीचं खूपच जास्त लेट झालं होतं, पण इन्स्ट्रुमेंट घेणं खूप गरजेचं होतं आणि फायनली अशा प्रकारे सीडच्या शारी स्टुडिओमध्ये आम्ही आलो. इथे ओमकार टेस्टिंग करून घेत होता. पावणे एक वाजले तब्बल आम्हाला स्टुडिओमध्ये येण्यासाठी. ओमकार टेस्टिंग करत होता. माझी पण खूप इच्छा झाली होती इन्स्ट्रुमेंट वाजवायची, पण ठीक आहे, असो, मला काय वेळ भेटला नाही, कारण खूप हेक्टिक शेड्यूलमध्ये खूप वैतागलो होतो मी दवाखान्यामध्ये आणि बाकी कामांमुळे. अशा प्रकारे दोन वाजता सीडला हात मिळून आम्ही त्याच्या स्टुडिओमधून निघालो. सगळ्यांनी बघितलं व्यवस्थित इन्स्ट्रुमेंट घेतलं आहे का नाही घेतलं आणि इथून आम्ही निघालो. आणि नंतर ओमकारला बाणेरला सोडलं. ओमकारला टाटा बाय बाय केलं. ओमकारने काय काय इन्स्ट्रुमेंट त्याच्याकडे ठेवले, एक दोन जे हलके फुलके आहेत ते.
चल bye.
Bye, good night.
Bye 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 bye, see you, good.
रात्रीचे जवळजवळ सव्वा तीन वाजले होते घरी पोहोचायला. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.